नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी आंभोरा जे तीर्थक्षेत्र आहे त्या तीर्थक्षेत्रामध्ये आहे आणि त्याचं डेव्हलपमेंट कशा प्रकारे होत आहे हे मी तुम्हाला सांगेल. की बघा, आता सध्या मी हा जो आंभोऱ्याचा जो घाट आहे त्या स्थानी आहे मी आणि आपण बघू शकता कशा प्रकारे इथे डेव्हलपमेंट केलं जात आहे. तो काचेचा हा पूल आहे, हा उड्डाण पूल आहे जो आंभोऱ्यांचा जो तलाव आहे, नदी आहे, त्यावर हा पूल बांधण्यात आलेला आहे आणि तो तो काचेचा पूल आहे. तिथे म्हणजे पर्यटक जे येणार त्या काचेच्या पुलावर जाण्यासाठी त्यांना पैसे मोजून द्यावं लागतील, खिशा जो आहे त्याला खाली करावं लागेल. आणि हे जे आहे एकूणच या आंभोरा परिसरामध्ये तीर्थक्षेत्रामध्ये डेव्हलपमेंट हे 176 कोटीचं डेव्हलपमेंट होत आहे आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या म्हणजे या तीर्थक्षेत्राचे वेगवेगळे जे स्थळ आहेत तिथे हे डेव्हलपमेंट 176 कोटीमध्ये होत आहे. आणि हा जो पूल आहे या पुलाकडे आपण बघू शकता कशा प्रकारे हा पूल तयार करण्यात आलेला आहे आणि एकूणच हे जे डेव्हलपमेंट आहे हे केलं जात आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने हे डेव्हलपमेंट केलं जात आहे. महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस यासाठी पैसा म्हणजे जो आहे निधी देण्यात आलेला होता. त्यानंतर मग महायुतीचं सरकार आलं, भाजपचं सरकार आलं, शिवसेनेचं सरकार आलं. त्या काळामध्ये आता जे म्हणजे वर्तमान सरकार आहे त्यांच्या माध्यमातून आता हे डेव्हलपमेंट केलं जात आहे. म्हणजे एकूणच सांगायचं झालं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये आता हा आंभोरा तीर्थक्षेत्राचं डेव्हलपमेंट केलं जात आहे. आम्ही संपूर्ण या तीर्थक्षेत्राचं कशा प्रकारे डेव्हलपमेंट होत आहे ते आम्ही तुम्हाला आता तुम्ही बघू शकता, हे आमच्या व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे डेव्हलपमेंट केलं जात आहे, हे आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू.
तर आपण बघितलं ना की कशा प्रकारे आंभोरा तीर्थक्षेत्राचं महाराष्ट्र सरकारच्या वतीने डेव्हलपमेंट केलं जात आहे. कारण जगातील सर्वात सुंदर असं हे तीर्थक्षेत्र होणार आहे. आंभोरा तीर्थक्षेत्र येथे पाच नद्यांचा संगम आहे आणि पाच नद्यांच्या संगमांचा विकास इथे केला जात आहे आणि पर्यटकांची धाव म्हणजे या आंभोरा तीर्थक्षेत्राकडे होणार आहे. कारण संपूर्ण दृश्य आम्ही तुम्हाला दाखवलं, तुम्ही बघितलं सुद्धा. आणि एक गोष्ट मी पुन्हा सांगेल की 176 कोटी खर्च महाराष्ट्र सरकार आंभोऱ्यांच्या तीर्थक्षेत्रावर करत आहे आणि जागतिक स्तरावरचं हे तीर्थक्षेत्र होणार आहे. तर आपण बघत रहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.